भुसावळ नगरपालिकेच्या 25 प्रभागांमध्ये 50 नगरसेवक आणि लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी होणाऱ्या निवडणुकीच्या प्रक्रियेला आज वेग आल्याचं दिसून आलं आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आता इच्छुकांचा मोठा प्रतिसाद मिळू लागलाय. 10 नोव्हेंबरपासून अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली प्रारंभी मंदगतीनं सुरू असली तरी 14 नोव्हेंबरपासून उमेदवार आणि कार्यकर्त्यांच्या गर्दीत लक्षणीय वाढ झाल्याचं दिसून येत आहे. वाढत्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र पाटील यांनी महत्त्वाचा निर्णय घेत उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या ठिकाणी मात्र उमेदवार आणि एक सूचक या दोघांनाच प्रवेश दिला जाणार असून प्रांत कार्यालयातील गोंधळ टाळण्यासाठी मदत होणार असल्याचं प्रशासकीय कारण सांगत प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना देखील प्रवेश नाकारला आहे. दरम्यान, भुसावळ नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी आज सकाळपासून अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया प्रांत कार्यालयात उत्साहात सुरू राहिली. महायुतीतील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी अजित पवार गट युतीकडून उमेदवारी अर्ज भरतानाचे चित्र आज स्पष्टपणे पाहायला मिळाले. महायुतीचे उमेदवार युवराज दगडू लोणारी यांनी प्रभाग क्रमांक 9 मधून भाजपातर्फे उमेदवारी दाखल केली, तर जनरल प्रभागामधून पूनम वसंत पाटील यांनीही भाजपाच्या वतीनं अर्ज दाखल केला आहे. निवडणूक प्रक्रिया वेगानं पुढे जात असताना पुढील 2 दिवसात आणखी मोठी उमेदवाराची लाट दिसण्याची शक्यता व्यक्त होतीये. यामुळे राजकीय समीकरणे, प्रभागातील रणनीती आणि स्थानिक स्तरावरील चर्चांना अधिक वेग आलाय. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज 19, भुसावळ.